एक शेतकरी सेंद्रिय पद्धतीने करतो, एक रासायनिक पद्धतीने करतो. आता या ठिकाणी आपल्याला SRT नुसार कापूस केलेले शेतकरी आहेत, SRT नुसार सोयाबीन केलेले शेतकरी आहेत. तर काय फरक राहिला, किती उत्पन्न राहिलं आणि तुम्हाला जो काही मजूर खर्च होतो त्यामध्ये किती बचत झाली, याचे उत्तर आपण शेतकरी भावाकडून घेणार आहोत. या ठिकाणी चांगला SRTचा कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये त्यांचं भाषणसुद्धा झालं आणि चांगलं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे, तर त्यांची आपण चर्चा करू. भाऊ, सोयाबीन आपलं होतं ना, तर सोयाबीनचा अनुभव काय?
हो, सोयाबीन.
बेडवर लावल्यानंतर उत्पन्न किती आलं आणि कशा प्रकारे सोयाबीन झालं?
माझं टोटल यावर्षी 13 एकर सोयाबीन होतं एकाच शेतामध्ये.
बर,
तर 8 एकर हे बिना SRTचं होतं, 5 एकर हे SRTचं होतं.
हो, बर.
आता SRT केली मी, तर ते नागरा आणि रोट्या मारा हे काही केलं नाही, फक्त रोट्या मारला आणि बेड ओढले.
बर. बेड किती फुटावर?
5 एकरमध्ये 4 फुटावर.
4 फुटावर. 4 फुटावरती एक सिंगल ठिबकची नळी
नाही, नळी नव्हती, बिना नडीचं, बिना नडीचं.
कोरडं होतं का? बर बर.
आता नळ्या टाकल्या त्या मक्यासाठी.
बर. जमीन काळी?
जमीन काळी, चांगली जमीन सारखीच समजा.
बर बर बर.
तर एका शेतामध्ये जे बिना SRTचं होतं त्याच्यामध्ये एकरी 7 क्विंटल सोयाबीन झालं, जे की ते ह्या 5 एकर शेतापेक्षा ते 8 एकर शेत याच्यापेक्षा भारी होतं, म्हणजे 5 एकरपेक्षा.
हो, बर. बर बर बर.
आणि हे जे SRTचं होतं बेडवरचं, तर उताराच्या विरुद्ध दिशेला मी बेड काढलेले आहेत.
हो, बर.
तर पहिले घरून जरासा विरोध होता की हे असं उताराचं शेत आहे आणि हे वाहून जाईन असं तसं. तर ते शेतातलं पाणी पूर्ण त्याच्यामध्ये जिरलं त्या शेतामध्ये.
बरोबर.
आणि ज्यावेळेस जास्त पाणी झालं, अति पाणी झालं, तर पाणी असं शेतामध्ये असे तुंबलेलं होतं पूर्ण, नाल्याच्या नाल्या, आणि वरती पीक होतं, तर त्या पिकालाही काही इजा झाली नाही आणि पीक आपलं वाढतच राहिलं.
हो हो हो, बर बर.
ज्यावेळेस कमी पाणी झालं त्यावेळेस त्या बेडमधलं जे पाणी जिरलेलं होतं ते पाणी कामात आलं पिकाला.
बर.
आणि त्या शेतामध्ये एकरी त्याच्यावर 4 वेळा पाणी पडलं, पाऊस पडला, त्याच्यानंतरसुद्धा ते एकरी 11 क्विंटल मला उत्पन्न आलं सोयाबीनमध्ये.
बर. तुम्हाला 11 क्विंटल इकडे उत्पन्न आलं आणि जिथे SRT नव्हती त्या ठिकाणी किती आलं?
त्या ठिकाणी 8च क्विंटल आलं एकरी.
9, 10, 11, 3 क्विंटलचं वाढलं झालं.
पण
बरं, याच्यामध्ये मजूर खर्च जो आहे तो मजूर खर्च दोन्हीकडं आणि बियाण्याचा खर्च दोन्हीकडं
बियाण्याचा खर्च SRT मध्ये कमी होतो, मजूर खर्चही कमी होतो.
एक 12-13 किलो, 15 किलो, 20 किलो लागवड होती.
20 किलो 7. हा, आणि तिकडे
एका बेडवरती 2 रेषेमध्ये लागवड, बरोबर ना?
हो, टोकन यंत्राने.
टोकन यंत्राने एका ठिकाणी एक दाण आणि एक 6 इंच 4 इंचाचा फरक, 6-6 इंचाचा फरक.
हो, एका ठिकाणी हा 6-6 इंचावर.
तणनाशक अगोदर एक घेतलं असेल तुम्ही उगवणीपूर्व,
उगवणी पूर्व तणनाशक नाही घेतलं, ग्लायफोसेट मारलं होतं
उगवण्याच्या अगोदर.
उगवणीच्या अगोदर.
बर
मग त्याच्यानंतर पेरणी केली आणि त्याच्यानंतर एकदाच तणनाशक मारलं होतं.
बर. कुठलं? उगवणीनंतरचं जे मारतो आपण परशूट मार, त्यानंतर काय मारायची गरज पडली नाही.
परशूट. त्याच्यानंतर काही मारायची गरज नाही.
बरं, हरभरा त्याच्यातच घेतला का मग?
आता त्याच्यामध्ये मका घेतलेला आहे, त्याच बेडवर मका बेड मोडायचा नाही.
मक्का घेतलेला आहे. बेड मोडायचा नाही. आता हे बेड किती दिवस मोडणार नाही तुम्ही?
हे बेड आता मला तरी असं वाटतं काही गरजच नाही बेड मोडायची.
बर,
आता माझे बेड दिवसेंदिवस चांगले सशक्त पक्के झालेत. आता पाणी पण त्याच ठिकाणी मुरणार, सगळं होणार, तर बेड मोडायची काही गरज नाही.
नक्की नक्की. तर हा अनुभव सोयाबीनच्या बाबतीमध्ये, सोयाबीनचा भरपूर शेतकऱ्यांचा SRTचा अनुभव आहे. आता कापसाचा तसाच आपण अनुभव बरोबर घेऊ आणि भाऊंचा व्हिडिओ आपण त्यांच्या शेतामध्ये जाऊन टाकू. त्यांनी चांगल्या प्रकारे फळबाग ही पाण्यावरती शेततळ्यावरती केलेली आहे, तर त्यांचा व्हिडिओ आपण शेतात जाऊन टाकू. आणि कापसाचा व्हिडिओ भाऊंचा आपण घेणार आहोत. त्या कापसाच्या याच्यामध्ये काही वाढ झाली का? सोयाबीनबद्दल आपल्याला काही सांगायचं अजून?
सोयाबीनबद्दल मला असं सांगायचं की ज्या ज्या शेतकऱ्यांना असं वाटत असेल की बाबा कोरडवाहूमध्ये SRT होत नाही, त्यांनी नक्कीच करावी.
बर,
कोरडवाहू सुद्धा SRTचं पीक चांगलं उत्तम प्रकारे येते. फक्त पाणी आणि ठिबक आणि याचंच SRT असं कोणीही समजू नये. महाराष्ट्रातल्या देशातल्या पूर्ण शेतकऱ्यांनी केलं तरी उत्तमच आहे SRT.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर नक्की सांगा. गाव?
माझं नाव PR Patil, गाव काटी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. आणि मी पुण्याला राहून शेती करतो, बऱ्याच वेळा घरी असतो. आता 5-6 महिने घरीच होतो, म्हणजे त्याच्यामुळे मी हे सर्व सांगू शकतो यावर्षी की मी 6 महिने, मागील 6 महिने माझ्या वडिलांची तब्येत बरी नसल्यामुळे मी घरीच होतो, गावी होतो.
बर बर बर
त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी ह्या इतक्या इत्थंभूत मी सांगू शकलो नाही, आता मी सांगू शकलो नसतो.
बरं, मोबाईल नंबर सांग.
माझं मोबाईल नंबर आहे 9823258207.
नक्कीच. धन्यवाद सर, धन्यवाद. राम राम.
नमस्कार. राम राम.